आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
कुडाळ शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनमधील बारा लाख पासष्ट हजार नऊशे रुपयांची रोख रक्कम चोरताना कुडाळ पोलिसांनी दोन चोरट्यांना रंगेहात पकडलं. या दरम्यान यामधील एका आरोपीने पळ काढला, मात्र हा आरोपी पणदूर येथे पोलिसांच्या हाती लागला, तर अजून दोन आरोपींनी गाडीतून पळ काढला असून ते अद्याप सापडून आलेले नाही, अशी माहिती अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांनी कुडाळ पोलीस ठाणे येथे दिली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ पोलीस स्टेशन याच्या हद्दीमध्ये सुमारे चार सकाळचे चार वाजता आम्हाला एक बातमी मिळाली की state bank A T M जे आहे तिथे काही इसम काही त्यांचे गैरकानूनी हालचाली दिसत आहे. ही बातमी मिळताच कुडाळ पोलीस स्टेशनची टीम रवाना झाली. ती टीम रिझर्व कामासाठी होती. जशी बातमी मिळताच ते रवाना झाले. रवाना झाल्यानंतर ते ए टी एमच्या जवळ पोहोचले. ए टी एमच्या जवळ समोर एक राखाडी रंगाची गाडी होती. त्या गाडीला चूल लागताच की पोलीस आले म्हणून ती गाडी तिथून पळून गेली. पण ए टी एममध्ये पोलिसांनी बघितलं की काही हालचाली अजून पण चाललेल्या आहे. ए टी एमचं शटर अर्धं बंद होतं. तिथं ते पोचताच ए टी एममध्ये जे दोन आरोपी होते हे ए टी एम चोरीसाठी आलेले होते. त्यांच्याकडे गॅस कटर आणि बाकी काही इन्स्ट्रुमेंट्स पण होते. जसं त्यांना चूल लागली की शटरच्या बाहेर कोणी आलेलं आहे, ते पोलीस असू शकतात, ते पण पळण्यासाठी बाहेर आले आणि पळतच होते. त्या टाईमला एका इसमास ए टी एमचे जे कॅशचे बॉक्स आहेत त्याच्यासोबत पोलिसांनी पकडलं आणि दुसरा इसम हा हिंदू कॉलनीच्या तरफ पळून जायला निघाला. त्याचा आम्ही पाठलाग सुरू केला. जी राखाडी रंगाची गाडी होती तिचा number M H zero two C H eight zero eight five असा होता. याच्यासाठी आम्ही सर्व इकडे पोलीसचे टीम्स पाठवले व जो आरोपी हिंदू कॉलनीच्या तरफ पळून गेला होता त्याच्यासाठी पण शोधण्यासाठी टीम लावली. तो जो इसम हिंदू कॉलनीच्या तरफ पळून गेला होता त्या इसमास पकडण्यासाठी सकाळी पेट्रोलिंग जेव्हा चालू होती सुमारे पावणे पाच ते पाच वाजेपर्यंत या टाई या वेळेत आम्हाला एक इसम सायकल चालवताना दिसला. तेव्हा पेट्रोलिंग करत असताना पी आय मगदूम त्यांची जी गाडी होती त्यांना वाटलं की हा इसम डाऊटफुल आहे, कारण की त्याच्या सायकलच्या मागे एक बॉक्स टाईप होता आणि त्याच्यावर त्यांनी त्याचं जॅकेट टाकलेलं होतं. तर त्याला चेक करण्यासाठी जशी गाडी थांबवली त्या इसमानी सायकल आणि जो कॅशचा बॉक्स आहे तो तिथेच सोडून नदी किनारे उडी टाकून घेतली नदीमध्ये. नदीमध्ये रात्रीचा वेळ असलेल्या त्याच्या मागे आमचे पोलीस पळाले, पण नदीमध्ये खूप पाणी असल्यामुळे वरतून रात्रीचा वेळ असल्यामुळे दिशाभूल करून तो इसम तिथून पळण्यास सक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर ती कॅश बॉक्स वगैरे सगळं मुद्देमाल आम्ही वापस बँक बँकच्या इथे आणले. वरतून आम्हाला जशी बातमी मिळाली की जो इसमास इसम पळून गेला होता सुमारे आठ साडेआठला पंदूरच्या इथे तो असा दिसून येत आहे. जशी आमची टीम तिथे पेट्रोलिंग करत होती, पंदूरच्या इथे एका दुकानामध्ये तो नाश्ता करत होता, त्याच टाईमला आम्ही त्याला ताब्यात घेतलेला आहे. अशा असं करून पूर्ण घटनेमध्ये आता आम्हाला कळत आहे की चार आरोपी आहे, दोन आमच्या ताब्यात आहे आणि दोन त्या गाडीमध्ये फरार आहे. त्या गाडीचा शोध घेणं चालू आहे आणि लवकरात लवकर ती गाडी पण हस्तगत करू अशी आमची. या गुन्ह्यामध्ये त्यांनी ए टी एम फोडी ए टी एम फोडी केली होती. या ए टी एम फोडीमध्ये पूर्णतः जेवढी रक्कम जेवढ्या त्या ए टी एममध्ये होती, बँक मॅनेजरला ते पूर्ण मुद्देमाल, कॅशचा मुद्देमाल आम्ही त्यांना दाखवला. तिथे कॅश काउंटिंग मशीनमध्ये केली आणि पूर्ण मुद्देमाल जो आहे बारा लाख पासष्ट हजार नऊशे रुपयाचा जेवढा बँकमध्ये कॅश होती ते सर्वच सर्व कॅश आम्ही रिकवर केलेली आहे. म्हणून कोणताही कोणत्याही या चोरीमध्ये जो मुद्देमाल होता शंभर टक्के रिकव्हरी या गुन्ह्यात आम्ही करून घेतलेली आहे.
लाईव्ह मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.